नमस्कार, मी प्रज्ञा. भारतात सगळीचकडे पाऊस पडतो, पण ह्या पश्चिम किनारपट्टीत रत्नागिरीत इतका जोरात पाऊस पडतो की असं वाटतं शतधारा कोसळत आहेत. म्हणूनच याच नावची ही कविता केलेली आहे. कोकणात पाऊस खूपच जोराचा पडतो. हात पुढे केला तर हातावर अक्षरशः शतधारा पडत असतात. भर दुपारीसुद्धा संध्याकाळचं वातावरण असतंच. नद्या ओढे भरभरून वाहत असतात. पक्षीसुद्धा आडोसा धरून काही काळ का होईना झाडापाशी बसलेले असतात. कधी एकदा पाऊस थांबेल, काही काळापुरता कधी थांबेल याची ते वाट बघत असतात. सायंकाळीच रात्र झाल्यासारखं वाटू लागतं. सायंकाळीच रात्र झाल्यासारखं वाटू लागतं. रातकिड्यांची किर्र ऐकू येत राहते. तरीही पाऊस जोरात कोसळत असतो. आता कवितेला सुरुवात करते. शतधारा कोकणात कोसळती. कोसळ रा कोसळत राही शतधारांनी, वाढवत वातावरण पावसाळी. कोसळत राही शतधारांनी, वाढवत वातावरण पावसाळी. नद्या वाहती दुधडी भरुनी, माड नहाती शिखा भिजवनी. शतधारा कोकणात कोसळती. पक्षी बसती आडोसा धरुनी, कोरडे होती पंख फडफडवूनी. गाई म्हशी गोठ्यात स्वयेच थांबती, स्तब्ध समीर बघे पावसाच्या गमती. पक्षी बसती आडोसा धरुनी, कोरडे होती पंख फडफडवूनी. गाई म्हशी गोठ्यात स्व स्वयेच बसती, स्तब्ध समीर बघे पावसाच्या गमती. शतधारा कोकणात कोसळती. पाऊस असा रात्रंदिवस पडत राही, समुद्रासे पुन्हा पुन्हा उधाण येई. नदी नाचत सागर मिठीत जाई, लाटा आदळता किनारा खारा होई. शतधारा कोकणात कोसळती. सूर्य ढगाआड विश्राम घेत राही, दिवसभर संध्याकाळचाच भास होई. संध्यासमयी रजनी आपैसी येई, रातकिडांची किर्र किर्र मैफिल होई. शतधारा कोकणात कोसळती. शतधारा कोकणात कोसळती. असा भरभरून पाऊस कोकणात पडतोय, वातावरण सगळं बदलून टाकतोय. जरूर कोकणातला बघ बघावा असा पाऊस असतोय. आवडला असेल, कुठेतरी मनामध्ये चित्र उभं राहिलं असेल या पावसाचं, तर मला वाटतं ही कविता सार्थक झाली. धन्यवाद.